शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरातील पहिल्या लिंगास अर्थात अमृतलिंगास तैलाभिषेक आणि विधिवत पूजन झाल्यानंतर अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकास प्रारंभ झाला.
प्रतिवर्षी मकर संक्रांतीनिमित्त सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचं दिनांक बारा ते सोळा जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय आयोजन करण्यात येतं. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील लाखो भक्तगणांचं लक्ष लागून राहिलेल्या शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक तेरा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. यात्रेचा पहिला दिवस हा यण्णी मज्जन अर्थातच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकाचा होता. बाळीवेस इथल्या हिरेहब्बूवाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते झाल्यानंतर अत्यंत मंगलमय अशा वातावरणात सकाळी नऊ वाजता हिरेहब्बू वाड्यापासून मानाच्या सातही नंदीध्वजांची आणि श्री सिद्धरामेश्वरांच्या पालखीची सवाद्य मिरवणूक निघाली. दरम्यान पारंपरिक मार्गानं मानाचे सातही नंदीध्वज हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जुन्या गेटजवळ येऊन थांबल्यानंतर प्रथा परंपरेनुसार सरकारच्या वतीनं यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख आणि सुदेश देशमुख यांनी प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू आणि विनोद हिरेहब्बू यांना सरकारी आहेर केला. हा मान ब्रिटिश काळापासून आस्थागायत सुरू आहे. याला मोठं महत्त्व आहे.
सिद्धेश्वर कन्या प्रशालाच्या तिथं हब्बूरायांना कलेक्टरकडनं आपण आहेर करतो दरवर्षीप्रमाणे. ही परंपरा जवळपास सात आठशे वर्षापासून आपण करत आलेला आहे. आणि हब्बूरायांना जे कलेक्टरांकडनं आपण जे आहेर करतो ते देशमुख कुटुंबाकडनं हब्बूरायांना आहेर केलं जातं. आणि ह्याप्रमाणे आता आज अडुसष्ट लिंग करून उद्या आपण मग अक्षदा युती अक्षदाचे अक्षदा सोहळा होत आहे. उद्या परवा दिवशी आपलं होम होत आहे आणि होम झाल्यानंतर भाकणूक होत आहे. भाकणूकला पण वासरू आपल्या देशमुखांच्या घरातलं वासरू असतो आणि भाकणूकनंतर आपण दारूकाम आणि शेवटचं जे यात्रेची समाप्ती आहे ते देशमुखांच्या घरात हबुरायांचं हबुरायांचे वस्त्र जिथं काढले जातात आणि नवीन वस्त्र त्यांना घातले जातात आणि मल्लिकार्जुनमध्ये सांगता शेवटच्या दिवशी होते सतरा तारखेला.
सरकारी आहेर झाल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाले. दुपारी साडेबारा वाजता या सातही नंदीध्वजांचं आगमन मंदिरात झाल्यानंतर पहिल्या लिंगाजवळ अर्थात अमृतलिंगाजवळ मानाचे सातही नंदीध्वज येऊन थांबले. त्यानंतर विकास हिरेहब्बू आणि सुहास शेटे यांनी अमृतलिंगाला तैलाभिषेक करून मंगलमय वातावरणात या लिंगाची विधिवत पूजा केली. या सर्व विधींनंतर हिरेहब्बू यांनी शेटे यांना विडा दिला. त्यानंतर पूजेचे आणि झोळीवाले मानकरी देशमुख, मसरे, कळके, बहिरो पाटील, भोगडे, थोबडे, स्वामी, जोडभावी, दर्गो पाटील, शिवशेट्टी, गवसणे, इटाणे या मानकऱ्यांना देखील हिरेहब्बू यांनी विडा दिला. यावेळी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा अखंड जयघोष करण्यात आला. दरम्यान गर्भमंदिरात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या गदगीला मनोज हिरेहब्बू यांनी तैलाभिषेक केला. यानंतर विधिवत पूजा करून आरती केली. हे सर्व धार्मिक विधी प्रथा परंपरेनुसार पार पडल्यानंतर यण्णीमज्जन अर्थात अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. एकाच वेळी मानाचे सातही नंदीध्वज उभे करतानाचं दृश्य हे अत्यंत आगळंवेगळं असं असतं. ते डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी अनेक जण आतुर असतात. यासाठी भक्तगणांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. दुपारी दोन वाजता हर्र बोला हर्र श्री सिद्धेश्वर महाराज की जयचा अखंड जयघोष करत मानाचे सातही नंदीध्वज उभे करण्यात आल्यानंतर भक्तगण मनोभावे नंदीध्वजांसमोर नतमस्तक झाले. त्यानंतर सर्वजण अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकासाठी मोठ्या उत्साहात मार्गस्थ झाले. पांढऱ्या शुभ्र बाराबंदीतील नंदीध्वजधारक आणि असंख्य भक्तगणांनी अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा मार्ग अक्षरशः फुलून गेला होता. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्यातील भक्तीची अलौकिक प्रचितीच या निमित्तानं सर्वांना येते. दरम्यान पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरासह अडुसष्ट लिंगांच्या प्रदक्षिणा मार्गावर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी ठिकठिकाणी तळ ठोकून होते. एकूणच परिस्थितीवर ते लक्ष ठेवून होते. अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करून आणि प्रदक्षिणा घालून मानाच्या नंदीध्वज आणि पालखीसह सर्व रात्री हिरेहब्बू वाड्यात परतले. यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर वाहतूक मार्गात बदल करण्यात आला असून वाहतूक शाखेचे अधिकारी तसंच पोलीस कर्मचारी वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी दिवसभर कार्यरत होते. दरम्यान रविवारी चौदा जानेवारी हा यात्रेतील सर्वात महत्त्वाचा म्हणजेच संमती कट्ट्यावरील अक्षता सोहळ्याचा दिवस असून भक्तगणांच्या अलोट गर्दीनं आणि साक्षीनं संमती कट्ट्यावर शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडणार आहे. हा सोहळा अलौकिक असा असल्यानं याला महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकातील लाखो भक्तगण आवर्जून उपस्थित राहतात.